गिलजी बुक्स. ओ रे बाबा, आ काय आहे? शिप.
Sheep sheep.
बाबा ब्लॅक शिप. बापरे, आपला पण सांगते शिप आहे, ह्या आहे, ते आहे. हे आमचे आम्हाला होते सेम बुक्स आहेत, सेम आहेत सगळ्या, सगळ्या पोयम सेम आहेत. आम्हाला पण ह्याच होत्या. खंडा तुला काय पाहिजे आहे? ओ बघा हो, राशीला मराठी पुस्तक पाहिजे आहे. अ आईचं, अ आईचं.
ह्याला काय पाहिजे विचारा.
सूर्याबाई काय पाहिजे आहे? अरे सूर्याबाई,
ओ
हम्टी डम्टी. ए बघा, तिला सगळं गाणी टीव्हीत बघून माहिती आहेत. हम्टी आहे सांगायला लागलं ती, हम्टी डम्टीचं गाणं आहे.
ह्या कड्डी बसून सगळं सांभाळायला पाहिजे तिथे आता.
हे नोटबुक्स आहेत वाटलं मला, नोटबुक्स नाही आहे, हे ABCDच आहे.
लिहायचं काय नसणार आहे का अजून?
गिलजी गिलजी बॅगमध्ये ठेवा, लिहायला आहे की.
काय आहे? काय?
वेट बेबी, बेबी थांब, वेट बेबी, हे बघ.
नो.
दे. डोळे बघा राहुल.
ड्रॉइंग बुक आहे,
बघत बसला केव्हापासून,
ड्रॉइंग बुक.
मम्मी दाखव.
काय करायला काय नाही.
हा बॅगमध्ये ठेवा.
मी त्यातली पाणी बाटली काढतो.
चला ओपन. कशात आहे?
पाहिजे त्याला.
ह्याच्यात? ती आणि कधी घेतली सा? मी कुठे गेलेले? ओपन ओपन, ह्याच्यात ठेवायचं.
केस धरतोय बाई हे पोरगं.
ओपन बॅग, ओपन. हे धर, ओपन.
मम्मी रिमोट पण ठेवलाय.
बुक्स ठेव, धर. हे सगळे बुक्स ठेव, ठेव बुक्स ठेव सगळे. धर, ठेव ठेव ठेव. राशी ठेव, ठेव राशा, बुक ठेव. काय ठेव ना, ना काय ना. Good girl.
book ठेवा.
आणि कुठं आहे काय? संपले बुक्स? कुठं नेलं काय बघा राशीनं. हां, क्लोज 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 कर ना, तुला यायला पाहिजे बेबी, आता स्कूलला जायचं ना पण. धर, कर तू क्लोज. धर ना, कर क्लोज कर. धर असं हे कर क्लोज. गिलजी
हे झोप करून उठले जरा.
कोण राशी?
ते गिरजी नव्हतं त्याला.
स्कूलचा dress छान छान dress काढा आता स्कूलचा. बघू. आणि टिफिन कुठे आहे? टिफिन टिफिन अरे वा, बस बस, क्लोज क्लोज. राशी घेता क्लोज.
वॉटर बॉटल ही द्यायची काय?
हां, हीच वॉटर बॉटल त्याची. ओपन ओपन टिफिन कसा उघडायचा? असा असा. आ आ गिरिजाचं नाव लिहिलंय, गिरिजा, गिरिजा कामते आणि आडनाव पण हे तारीख पण लिहिल्या. Wow, tiffin. ते नको, ते ठेवायचं. हां, क्लोज क्लोज करा आता टिफिन. टिफिन असा असा असा. हा पहिला लावायचा. येस, पहिला हा लावायचा आणि मग लावायचा. Okay, wait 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 wait, एवढी ताकद.
कोणाला विचारायचं नाही, शिक्षण तज्ञांना काही विचारायचं नाही, कोणाला काही विचारायचं नाही.
येस, वेट, असं
बस आमची सत्ता आहे, आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही लादणार.
लाव. गुड Girl baby. तर चांगला दिवस बघून आम्ही गिरिजाचं ॲडमिशन केलं आणि ॲडमिशन केल्यानंतर लगेचच त्यांनी बुक्स पण दिले आणि dress कुठे मिळतो ते पण सांगितलं. तर कोल्हापूरमध्ये महाद्वार रोडवरती ड्रेसचं दुकान आहे, तर तिथून dress आणला. बॅग एक टेम्पररी म्हणून मी आणली, कारण मला ऑनलाईन घ्यायची होती बॅग, त्यामुळे इथून एक आता सध्यासाठी आणली. dress दोन आहेत तिचे, एक ऑरेंज कलरचा आहे आणि एक रेड कलरचा आहे आणि खाली स्कर्ट आहे. खूप क्यूट dress आहे, मी नंतर तुम्हाला दाखवेन. नेक्स्ट व्लॉग्समध्ये तुम्हाला दिसेल ती स्कूलला जाताना. तिचा फर्स्ट डे पण मी नक्कीच रेकॉर्ड करून तुमच्यासोबत शेअर करेन. तर तिकडे ना दोन मीडियम्स होते, एक सेमी होता आणि एक इंग्लिश होता. तर मला असं वाटलं की आपल्या मुलांना दोन्ही भाषा याव्यात, म्हणजे मराठी पण तितकीच यावी आणि मराठी पण तितकीच महत्त्वाची आहे आणि इंग्लिशही तितकी यावी. किंतु मला असं वाटतं की मराठी भाषा खूप अवघड आहे, त्यामुळे मराठी भाषेवरती जास्त जोर दिला पाहिजे. इंग्लिश खूप सोपी भाषा आहे. इंग्लिश आपण म्हणजे मोस्टली आता मुलांना सगळे वर्ड्स वगैरे इंग्लिशमध्येच माहिती असतात, त्यामुळे मला असं वाटतं की कंपल्सरी स्कूलमध्ये मराठी लँग्वेज जे आहे, आपली लोकल लँग्वेज जी आहे, तर ती असलीच पाहिजे. त्यामुळे मी तिला सेमीलाच घातलेलं आहे. आणि राशी आहे ना गिरिजाची बॅग घेऊन बसली आहे. ॲक्च्युली मला दोन आणायच्या होत्या, पण इकडे खूप महाग होता लोकलला मी ज्यावेळी घ्यायला गेले. ऑनलाईन खूप स्वस्त आहे त्या बॅग, तर म्हटलं नंतर मी मागवेन तिच्यासाठी पण एक. आणि अशा पद्धतीने आमची छान अशी शॉपिंग झाली. आणि मंगळवारपासून मी आता गिरिजाला स्कूलला पाठवणार आहे, कारण सोमवारी छोट्या बेबीचं बारसं करायचं आहे, त्यामुळे त्या दिवशी तिला, आणि द्वादशी आहे I think स्कूलला पण सुट्टीच असणार आहे, आणि त्यामुळे मग मंगळवारपासून तिचा फर्स्ट डे असेल स्कूलचा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी डॅडी आले, माझे डॅडी म्हणजे त्यांचे आजोबा, तर ते मुंबईला गेले होते आणि साधारण 8 दिवसांनी ते आले. आणि आल्यानंतर मग सकाळ सकाळी त्यांना बॅग दाखवली, टिफिन तर गिरिजा ना उशालाच घेऊन झोपली होती, आणि मग बॅग दाखवली त्यांना, सगळे बुक्स वगैरे दाखवले. आणि सगळे बुक्स दाखवले. त्याच्यामध्ये आता मराठी मीडियम आणि इंग्लिश दोन्ही मिक्स आहे ना सेमीला, तर दोन्ही बुक्स आहेत, म्हणजे मराठीचे पण बुक्स आहेत, अ आ ई पण आहे त्यांना आणि ABCD पण आहे. I think ते बेटर राहतं. येस, दोन लँग्वेज शिकायला मुलांना थोडासा प्रॉब्लेम येतो, बट स्टील I think आत्ताची मुलं लगेच अडॅप्ट पण करतात. तर दोन लँग्वेज I think okay आहेत, कारण आपली मराठी बोलीभाषा आहे आणि स्कूलमध्ये इंग्लिश वगैरे असं दोन्ही मिक्स होऊन जाईल. त्याच्यानंतर आज आहे आषाढी एकादशी, त्यामुळे सकाळ सकाळी तुम्हाला माहिती आहे आम्ही दोघेही माळकरी आहोत, त्यामुळे सकाळ सकाळी आमच्या घरी एकादशीची सगळी तयारी चालू होते. इथे पण एक फोटो आहे आणि देवाऱ्यामध्ये पण मूर्ती आहे विठ्ठल रुक्मिणीची, जी आम्ही गेल्या वेळी पंढरपूरला गेलो होतो ना, तर त्यावेळी आम्ही ती आणली होती. सगळेजण आपापल्या कामात आहेत, बेबीला मम्मी घेऊन बसली आहे. तर बाळाला आता 1 महिना पूर्ण झाला आणि तो खूप ॲक्टिव्ह झाला आता. म्हणजे आवाज आणि दिद्यांचा आवाज मोस्टली, म्हणजे गिरिजाचा आणि राशीचा आवाज त्याला कळतोय, त्यामुळे आवाज आला ना की उठून बसतो. मग पाळण्यामध्ये बसला होता, पण पाळण्यामध्ये पण साहेबांना बसायचं नव्हतं, लगेच कोणीतरी घ्यायला पाहिजे असं होतं. आणि या दोघींचं वेगळंच काहीतरी चालू होतं. तर हे आहे आमचं छोटंसं देवघर आणि इथूनच आमच्या सकाळच्या दिवसाची सुरुवात होते. तर छान छान अशी फुलं झाडात, आपल्या दारातल्याच झाडाला आली होती, जास्वंदाची फुलं. तुळशी पण आपल्या दारातच आहे. आणि छान अशी मिस्टरांनी सकाळी पूजा करून घेतली, कारण माझं अजून आवरलं नव्हतं, त्यामुळे छान अशी त्यांनीच पूजा करून घेतली देवाची. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे बरोबर मधी आणि गणपती आहेत माझ्याकडे, श्रीकृष्ण आहेत, महालक्ष्मी आहे. तर हे छान असं माझं छोटंसं मंदिर आहे घरातलं, जिथून आमच्या दिवसाची सुरुवात होते. आणि गिरिजा आणि राशी बाबांना फुलं आणून देत होते देवपूजे करण्यासाठी. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि असेच छान छान ब्लॉग्स तुम्हाला कंटिन्यू बघायचे असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच जी बेल आयकॉन दिसते ना, तर ती पण हिट करा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ती लगेचच तुम्हाला मिळून जाईल.
खेळ आता नाही खेळ.
सगळ्या इथंच लावला, बाहेर एक लावताय काय दारात?
काय आहे?
उदबत्ती.
कशाला चार बास की इथं दोन तीन.